तर मित्रांनो, पहिल्या पार्टमध्ये तुम्ही बघितलं की मी भद्रा मारुतीला गेलो होतो. आता घरी जातोय मी रिटर्न कन्नडला माझ्या गावी. तर तुम्हाला मी सांगितलंच की मला verul लागतं. तर मी इथं वेरूळमध्ये जात असताना इथं विश्वकर्मा मंदिर आहे मित्रांनो. मी इथं कधी गेलो नाही, तर चला म्हटलं इथं जाऊ, कारण की इथं नवीन हे शिवलिंगचं मंदिर बनलं होतं मित्रांनो. ही किती दिवस झाले बनून मंदिर, पण मी इथे पण नाही गेलो. तर आज जाऊ म्हटलं. तर इथं मी आलो मित्रांनो फर्स्ट टाइम आणि इथं बघतो तर काय, इथं 12 ज्योतिर्लिंग होते मित्रांनो. मी मित्रांनो पहिल्यांदा बघितलं आहे असं मंदिर. इथून मी खूपदा गेलो मित्रांनो, पण आलो नाही. तर म्हटलं आज जाऊ. तर आज आलो तर बघतो काय मित्रांनो, मला नवीन गोष्ट माहीत पडते की इथं 12 ज्योतिर्लिंगचं असं स्वरूप ठेवलेलं आहे मित्रांनो. घृष्णेश्वर आहे, केदारनाथ आहे, भीमाशंकर आहे, सारे ज्योतिर्लिंग आहे मित्रांनो इथं. मग इथं मस्त दर्शन वगैरे करतो मी आणि मंदिराच्या अवतीभोवती फिरतो, बघतो काय एक खांब असतो मित्रांनो. हा खांब अपूर्ण बनलेला असतो. याच्या मागचं काय स्टोरी असेल मित्रांनो, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. आणि याच्या बाजूलाच मित्रांनो विश्वकर्मा मंदिर आहे. इथे पण जातो मित्रांनो मी, इथे पण दर्शन वगैरे करतो व्यवस्थित आणि मग आम्ही आमच्या घराकडे निघतो कन्नडला. तर हा व्लॉग मित्रांनो एवढाच होता. व्लॉग आवडला असेल मित्रांनो तो व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ओके, तर इंस्टाग्रामला बघत असेल तर प्लीज आपल्याला फॉलो करून टाका. ओके, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you for the watching.
Relax मी थोडा टेन्शन मध्ये, पण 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 रिलॅक्स मी.